मंडळी, बिग बॉस मराठीच्या एका माजी सदस्यावर खूपच वाईट प्रसंग ओढवला आहे. तर कोण आहे हा सदस्य हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर आपण बोलतोय बिग बॉस मराठी सीझन 3मध्ये झळकलेली प्रसिद्ध मराठी अभिनेत्री सोनाली पाटील हिच्याबद्दल. नुकतेच प्रसिद्ध मराठी अभिनेत्री सोनाली पाटील हिला एका धक्कादायक अनुभवाला सामोरं जावं लागलं. या संदर्भाचा एक व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केला आहे. काल सोनाली पाटीलसोबत एक धक्कादायक घटना घडली आहे. एका अननोन मोबाईल नंबरवरून तिला एक कॉल आला. नार्कोटिक डिपार्टमेंटमधून कस्टम ऑफिसर राजू गुप्ता बोलतोय असं त्याने सोनालीला सांगितलं. तुम्ही दिल्लीला एक पार्सल पाठवलं आहे आणि त्या पार्सलमध्ये अवैध वस्तू आम्हाला सापडल्या आहेत असं समोरून सांगण्यात आलं. अर्थात या प्रसंगामुळे सोनाली खूपच घाबरली होती. त्या ऑफिसरने तिला त्या पार्सलवरती तिचा आधार नंबरही मेन्शन केला असल्याचं सांगितलं. तेव्हा मात्र सोनालीला याबद्दल थोडी शंका झाली, कारण आपण कोणालाही पार्सल पाठवलेलं नाही आणि जर पाठवलंच असेल त्यावर माझा आधार नंबर का देईन? प्रश्न तिच्या मनात घोळत राहिला. सोनालीने पाठवलेल्या पार्सलमध्ये त्या ऑफिसरला ड्रग्ज सापडलं असल्याचं त्याने सांगितलं आणि हे पार्सल ती कंबोडियाला पाठवणार आहे अशी माहिती त्याने दिली. त्यानंतर हे प्रकरण मिटवण्यासाठी त्या व्यक्तीने सोनालीकडे पैशाचीही मागणी केली. सुरुवातीला त्याचं हे बोलणं ऐकून सोनाली खूपच घाबरली होती. त्याचवेळी सोनालीने जवळ असलेल्या भावाला कॉल करून तो कॉल स्पीकरवर ठेवला. सोनालीच्या भावाने त्या ऑफिसरला ओळखपत्र मागितले, पण त्यांनी देण्यास नकार दर्शवला. त्याचवेळी सोनालीने पोलीस असलेल्या तिच्या मामाला फोन करून संपूर्ण माहिती दिली. तेव्हा त्यांनी हा फेक कॉल असल्याचं सांगितलं. त्यानंतर सोनाली निश्चित झाली. पण समोरच्या व्यक्तीचं संभाषण पाहून आणि त्याचा कॉन्फिडन्स पाहून ते किती अभ्यास करून समोरच्याला फुलथापा लावतात याची आठवणही करून दिली. दरम्यान या घटनेची तक्रार सोनालीने सायबर क्राईम पोलिसांकडे दिली आहे. तर या सायबर क्राईमपासून तुम्हीही सावध राहा असा सल्ला सोनालीने यावेळी प्रेक्षकांना दिला आहे.